आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील मंगलमूर्ती सभागृह येथे Manas Agro Industries and Infrastructure Limited Devwada साखर कारखान्याच्या वतीने केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या शेतकरी मेळाव्याला विधान परिषद सदस्य परिणय भाऊ फुके, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते, भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, कारखान्याच्या संचालक समय बनसोड, उपाध्यक्ष भोजराम कापगते, जिल्हा परिषद सदस्य अविनाश भाऊ ब्राह्मणकर, कृषी केंद्र लेखराम लांजेवार उमरी, जिल्हा परिषद सदस्य माहेश्वरी ताई नेवारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ह्या मेळाव्याला गडकरी साहेबांनी संपूर्ण शेतकऱ्यांना कमी उत्पादन खर्चामध्ये जास्त उत्पादन कसे घेता येईल आणि आपल्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती कशी सुधारता येईल याचे संपूर्ण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच आधुनिक काळामध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाला 2500 रुपये टनामागे हमीभाव देऊ अशी ग्वाही दिली व शेतकऱ्यांची चुकारे 45 दिवसांमध्ये देण्यात येतील असे सांगितले. परंतु ह्या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देण्यात आले नाही, कारण की ऊसाची नोंदणी केल्यानंतर ऊस वेळेवर उचलला जात नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाला आग लावण्याची पाळी येते. तसेच ऊस तोडणीचे मजूर लोक शेतकऱ्यांकडून टनामागे जास्तीचे पैसे घेतात आणि त्यामुळे शेतकरी ऊस पिकाला कंटाळून मका आणि धान्याच्या पिकाकडे वळलेला आहे. त्यामुळे शेतकरी संपूर्णतः निगेटिव्ह झालेला आहे आणि आता आम्ही ऊस लावणार नाही अशी टोकाची भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे ऊसाच्या पिकामध्ये घट झालेली आहे. त्याचप्रमाणे ऊसाची चुकारेसुद्धा वेळेवर मिळत नाही, याकडे लक्ष देण्यात आलेले नाही असे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
मुंबईपासून तर कलकत्त्यापर्यंत असणाऱ्या या रस्त्यावर सगळ्यात चांगला पूल कुठे असेल तर तो साकोलीमध्ये झालेला आहे, याचा मला आनंद आहे. आणि त्याहून जास्त आनंद या गोष्टीचा आहे की ज्यांच्याबरोबर मी कामाची सुरुवात केली ते लक्ष्मणराव मानकर, शामराव बापू कापगते, त्या शामराव कापगते बापूचं नाव या उड्डाण पुलाला दिलेला हा त्याच्या ऊस तुम्ही लावला पाहिजे एवढं फक्त सांगायला मी आलो नाही. जर ऊस लावला असेल आणि लावणार असाल तर एकरी कमीत कमी 60 टनापेक्षा जास्त उत्पन्न झालं पाहिजे प्रत्येकाला, तर ऊस लावण्याचा अर्थ आहे.
आज आपल्या इथे मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की कारखान्याने 2500 रुपये टनाचा भाव जाहीर केलेला आहे आणि जसं आता सुनील मेंढे यांनी सांगितलं त्याप्रमाणे 45 दिवसाच्या आत म्हणजे 1.5 महिन्यात तुम्हाला 100% पूर्ण ऊसाचा चुकारा मिळेल याचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. मी गेल्या 20 वर्षापासून सातत्याने हे बोलतोय आणि प्रयत्न करतोय की आपला शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही आहे, तो ऊर्जादाता झालेला आहे. आपल्या गोंदिया जिल्ह्याला जेवढी वीज लागते तेवढी वीज आम्ही आमच्या पूर्ती कारखान्यात तयार करतो. म्हणजे शेतकरी अन्नदाता नाही, ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला. कारण जे इथेनॉल तयार झालं मक्यापासून, धानाच्या कणीपासून, बांबूपासून आणि ते पेट्रोलमध्ये 20% टाकल्यामुळे आज आपल्याला साखर कारखानदारी महाराष्ट्रात दिसली आहे. या साकोलीमध्ये सगळ्यात जास्त ट्रॅक्टर आहे आणि मी ट्रान्सपोर्ट मंत्री असल्यामुळे मी आता सगळ्या ट्रॅक्टर कंपन्यांच्या मालकांची मिटिंग घेतली आणि मी त्यांना सांगितलं की आता डिझेलवर नाही, इलेक्ट्रिकवरचा ट्रॅक्टर तयार करा, इथेनॉलवर चालणारं फ्लेक्स इंजिन त्याच्यावरचा ट्रॅक्टर तयार करा. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की आता ॲग्रिकल्चर इक्विपमेंट हार्वेस्टर हे फ्लेक्स इंजिनवर म्हणजे इथेनॉल आणि CNGवर चालणारे तयार करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आपल्याला उत्पादन खर्च कमी करायचा आहे आणि उत्पादन वाढवायचं आहे. आता शेतकऱ्याची परिस्थिती बदलली पाहिजे. अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, आपल्याला वेळेत पैसे मिळाले नाही ही पण गोष्ट आहे जी मी मान्य करतो, पण आपण निराश व्हायचं कारण नाही. आपण सगळ्यांनी जर सहकार्य केलं आणि सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर मला विश्वास आहे की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील प्रयास. आपण सगळेजण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. हम होंगे कामयाब एक दिन. जे कोल्हापूर जिल्ह्याचं चित्र आहे ते भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचंही झाल्याशिवाय राहणार नाही, हा आपला संकल्प आहे. मी मधल्या काळामध्ये 60 टनाच्या वरती एकरी झालं पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या विदर्भातला शेतकरी समृद्ध संपन्न व्हावा, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळावं, आपल्या सगळ्यांचा विकास व्हावा म्हणून अडचणी आणि समस्यावर मात करून देखील आपण हा कारखाना चालवतो आहे. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं. केवळ ऊस लावू नये तर ऊसाचं एकरी उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढवता येईल यात आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या कारखान्याचं रूपांतर यशस्वी स्टोरीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं म्हणून विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल. कार्यक्रमाला जरा उशीर झालेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व शेतकरी बंधूंना मनापासून शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.